नमस्कार सर्व युवा बांधवांनो, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये ज्या पण बांधवांची निवड झालेली आहे तर अशा बांधवांसाठी मी महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही सर्वांनी या महत्त्वाच्या गोष्टी ध्यान देऊन या ऐका. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कुठपर्यंत चालेल, तिचं पुढं काय, तिचे सहा महिने झाल्यानंतर पुढं योजना कशा प्रकारे चालेल, तुमचं आतापर्यंत पेमेंट का झालं नाही, पेमेंट कधी होणार आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जे पुढे आहे तर ते परमनंट होईल का, अशा सर्व गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत आणि ते इथं मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर ते योजना पुढेचं काय आहे आणि तुमचा पेमेंट का झालेलं नाही, तर तुम्ही इथं बघू शकता. मी तुम्हाला काही गोष्टी दाखवत आहे. तर आता आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना कशासाठी सुरू केलेली आहे, तर तरुण बांधवांना रोजगार मिळवण्यासाठी आणि त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पाच हजार पाचशे कोटींची निधी उपलब्ध करून दिलेली आहे या योजनेसाठी. तर या योजनेमध्ये ज्या पण बांधवांना रुजू झालेले आहे तर त्यांना नोव्हेंबर महिन्याचं आणि ऑक्टोबर महिन्याचं तर या दोन्ही महिन्याचं पेमेंट झालेलं नाही आहे. तर ते पेमेंट कधी होईल तर याबाबत पण आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. या योजनेचं पुढं काय आहे तर ते पण चर्चा करणार आहोत. तर बघा, तर <clears throat> ह्या योजना त्यांनी सांगितलेल्या आहेत की रोजगारासाठी आणि रोजगार मिळवून देण्यासाठी इच्छुक उमेदवारांसाठी राबवलेले आहेत. तर ही योजना सहा महिन्यासाठी त्यांनी असं राबवलेले आहे आणि थेट डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे की कालच <clears throat> जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ गेली घेतलेली आहे आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ आणखी अजित पवार यांनी घेतलेली आहे. तर आता मुख्यमंत्री झालेले आहेत, पण अजून ज्या बाकीचे खाते आहेत तर ते अजून बाकी आहेत. तर मुख्य हे सर्व खाते पूर्ण झाल्यानंतर पंधरा तारखेच्या आत तुमचं पेमेंट होऊन जाईल. लाडक्या बहिणी योजनेचे पैसे ज्या पण लाडक्या बहिणींनी शेवट भरलेले आहेत फॉर्म, तर त्यांना पडलेले आहेत काल पैसे. तर ज्या पण युवा बांधवांनी जे याच्यात फॉर्म भरलेला आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये, तर पंधरा तारखेच्या आत तुमच्या डी बी टी खात्यामध्ये पैसे येऊन जाणार आहे ह्या योजनेचे. तर ही योजनेचा तुम्ही जी आर बघू शकता. केंद्र शासनाच्या माध्यमातून ही योजना सर्व ठिकाणी सर्व जिल्ह्यामध्ये लागू केलेली आहे. तर आता प्रत्येक तालुक्यामध्ये ही योजना सुरू आहे आणि प्रत्येक तालुक्यामधील वेगवेगळे गावं, जेवढे पण तालुक्यामध्ये जेवढे गावं येतात तर त्या गावाच्या शाळेमध्ये जी जिल्हा परिषद शाळा आहे तिथे पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या मार्फत मुलं किंवा जे आपले नवीन तरुण बांधव आहेत ते लागलेले आहेत आणि ग्रामपंचायतमध्ये पण युवा तरुण बांधव लागलेले आहेत. तर यांचे दोन्हींचे पण पेमेंट डी बी टीद्वारे पंधरा तारखेच्या आत नोव्हेंबरच्या तुमच्या अकाउंटला येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यामध्ये तर तू ही योजना किती सहा महिन्यासाठीच लागू केलेली आहे. तर या योजनेचं पुढं काय, तर आपण या योजनेसाठी जे पण तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत तर त्या आमदाराकडे जाऊन तुम्ही त्यांना एक सांगू शकता की ही योजना पुढे चालू ठेवावी. तुम्ही असं नाही म्हणू शकत की योजना परमनंट करा, तर तुम्ही फक्त त्या जे तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत त्या आमदाराकडे जाऊन तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे पण उमेदवार लागलेले आहेत, जे पण लागू झालेले आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी जाऊन त्या आमदाराकडे रिक्वेस्ट करा की ही योजना आणखी हिचा कालावधी वाढवून भेटावा. जर तुम्ही जर अशा प्रकारे निवेदन केलं तर ते हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडेल आणि हिवाळी अधिवेशनामध्ये याच्याबाबत जे पण निर्णय येईल तो आपल्यासाठी खूप आनंददायी राहील. तर सर्व जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे पण युवक जुटलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी एकजूट होऊन परमनंट होण्याची इच्छा न करता एक कालावधी वाढवून भेटावा यासाठी तरतूद करा. जर तुम्ही परमनंटची गोष्ट केली तर ही गोष्ट इथेच खारिज केल्या जाईल, ही रद्द केल्या जाईल. त्याच्यामुळे तुम्ही ही योजना परमनंट न करण्याचं <clears throat> म्हणजे परमनंट न म्हणता या योजनेचा कालावधी आणखी वाढून कसा भेटेल या दृष्टीने बघा, म्हणजे नक्कीच आपला पुढे नक्कीच आपल्याला फायदा होईल. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टी महत्त्वाच्या जाणून घ्या आणि या गोष्टी प्रत्येक तालुक्यामध्ये सर सगळे एकजूट होऊन जर केलं तर नक्की या योजनेला यश येईल आणि ही योजना यशस्वीरित्या कार्य करेल. आता या योजनेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की युवा कार्यांना भरपूर साऱ्या योजना वगैरे येतात, तर त्याची ही ऑफिशियल वेबसाईट तुम्ही इथं बघू शकता. इथे तिचे हे होम पेज आहे. आता इथे वेगवेगळ्या व्हॅकन्सी येतात, तुम्ही बघू शकता. यवतमाळ, अमरावती, सातारा, अकोला, सिंधुदुर्ग, यवतमाळ इथं जागा निघलेल्या आहे व्हॅकन्सी, तर तुम्ही इथं पण अप्लाय करू शकता. आता बघा साताऱ्यामध्ये एक जागा आहे, तुम्ही इथं ओपन करून बघू शकता. Abhijit equity private limited Satara fitter या पदाची तिथं जागा आहे, तुम्ही इथं बघू शकता. भरपूर साऱ्या व्हॅकन्सी पण इथं अवेलेबल आहे. तुम्ही इथं जाऊन त्या व्हॅकन्सीला ओपन करून तुम्ही त्या वॅकन्सी पण घेऊ शकता. बघा, इथं एम्प्लॉई नेम म्हणजे तो एम्प्लॉय काय करतो, जिल्हा परिषद शाळेत काम करतो की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये भरपूर सारे ठिकाणी लोक लागलेले आहे. इथं तुम्ही स्कीम बघा, तर ही स्कीम कशासाठी आहे वगैरे सगळं अप्लाय प्रोसेस वगैरे, तर ही हिचं बजेट काय आहे हे सगळं इथं माहिती भेटेल तुम्हाला. आणि नवीन अपडेट, आता ही नवीन वेबसाईट तयार झालेली, इथे अपडेट व्हर्जन आलेलं आहे. इथं तुम्ही एम्प्लॉई लॉग इन करू शकता. तुमचं जे युजर नेम आणि पासवर्ड दिलेला आहे सगळ्यांना, तुम्ही इथं जाऊन लॉग इन करून तुमची सर्व प्रोफाईल व्यवस्थितपणे बघू शकता. त्याच्यानंतर इथं काही दिवसानंतर ह्या गॅलरीमध्ये, इथं गॅलरीमध्ये जसं सांगितलं आहे कमिंग सून, तर या योजनेचे सर्व फोटो वगैरे गॅलरीमध्ये सेव्ह केले जाणार आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही योजनेची जे पण डॉक्युमेंट आहे, जी आर आहे, तर इथं तुम्ही गायडन्स, तुम्ही इथं व्यवस्थित गायडन्स वगैरे बघू शकता. इथं त्यांनी गायडन्स वगैरे पण दाखवलेलं आहे तुम्हाला. तर या योजनेचं काय आहे काय नाही हे सगळं तुम्ही इथं जाऊन या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही वाचू शकता आणि सविस्तर माहिती घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला सगळ्यांना जे पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधले लागलेले आहे ते बघा, C M Y K P Y या मुख्यमंत्री वेबसाईटवर जाऊन, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जाऊन तुम्ही तुमची माहिती बघू शकता आणि पुढील अपडेट घेऊ शकता. तर अशाच महत्त्वाच्या गोष्टीसाठी आणि महत्त्वाच्या ज्या पण योजना आहेत त्या तुम्हाला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.